मित्रांनो, starpravahवर लागणारी आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका आता बंद होणार आहे आणि तिचा शेवटचा भाग आपल्याला 15 सप्टेंबरला पाहायला मिळणार आहे. खरं सांगायचं तर या मालिकेबद्दल प्रेक्षकांची मतं जरा वेगवेगळी होती. काहींना ती खूप आवडली, घरगुती नातेसंबंध दाखवल्यामुळे त्यांना आपुलकी वाटली, पण बऱ्याच लोकांनी मात्र कमेंट्समध्ये सांगितलं की ही मालिका त्यांना अजिबात भावली नाही. तरीही इतके दिवस सतत चाललेली ही मालिका आता थांबणार आहे हे मात्र निश्चित. पण मालिकेला निरोप द्यायच्या आधी तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणारी आपली लाडकी निवेदिता सराफ आता अगदी नवीन अवतारात मोठ्या पडद्यावर झळकणार आहेत. होय, त्यांचा आगामी चित्रपट आहे बिन लग्नाची गोष्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा चित्रपट तुम्हाला फार वाट लावणार नाही, कारण तो 12 सप्टेंबरला म्हणजे मालिकेच्या शेवटच्या भागाच्या आधी प्रेक्षकांसमोर येतो आहे. या चित्रपटात निवेदिता सराफसोबतच आपल्याला दिसणार आहेत दोन लोकप्रिय कलाकार. एक म्हणजे प्रिया बापट व या दोघांची जोडी आधीपासूनच प्रेक्षकांच्या आवडीची आहे आणि आता निवेदिता सराफ यांच्यासोबत ते पडद्यावर एकत्र दिसणार आहेत.
उमेश कामत.
त्यामुळेच या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांमध्ये उत्सुकता दुप्पट झाली आहे. निवेदिता सराफ या marathi चित्रपटसृष्टीतील आणि मालिकांमधील एक लोकप्रिय चेहरा आहे. त्यांचा अभिनय, त्यांचा साधेपणा आणि त्यांची शैली प्रेक्षकांना नेहमीच भावते. त्यामुळेच आता बिन लग्नाची गोष्ट या चित्रपटात त्या नेमकं काय वेगळं घेऊन येतात हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तर मित्रांनो, एका बाजूला आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेला निरोप देताना थोडं हळवं वाटेल, पण लगेचच दुसऱ्या बाजूला 12 सप्टेंबरला बिन लग्नाची गोष्ट या चित्रपटात निवेदिता सराफ आपल्याला नवीन रूपात दिसणार आहेत. ही नक्कीच आनंदाची बातमी आहे. त्यामुळेच आता तयार राहा, कारण ही बिन लग्नाची गोष्ट खरोखरच सगळ्यांना गुंतवून ठेवणारी ठरणार आहे.